श्री ब्रह्मचैतन्य गोंदलेकर महाराज यांचे प्रवचन वीस जानेवारी जेथे नाम तेथे राम नामाशिवाय जो जो विश्वास तेथे अतिविश्वासाचे कारण आहे खास नामाविन मानी सत्य नाही त्याने जोडला भगवंत नामाविन मानी जग त्याचा होऊ देऊ नक नये विटाळ नामाची जेथे मस्ती तेथे रामाची वस्ती याहून जे जे वाटले सुख तेच दुःखाला कारण देवळे सभामंडपेन येता कामा जाणे नाही ठेवले हृदय रामा राम करून घ्या आपुलासा तोडा तोडा जन्ममरणाचा फासा राम एकदाता त्याचे वाचून नाही कोणी देता नामाचे अनुसंधान प्रपंचात सर्वांचे समाधान जे जे होईल ते ते समाधानाचेच कारण रामास भावे अर्पण मोह ममता देहाचा अभिमान हा संसाराचा पसारा जाण तेथे ठेवू नये मन नाही देहाला कष्ट देऊ अनुसंधान न द्यावे बिघडू नामाता आहे समाधान हा विश्वास ठेवावा पूर्ण मी मागत असे एक दान ते द्यावे तुम्ही सर्वांनी नामा परते नका मानू सुख रामापायी करून घ्यावे आपणा सर्पण याहून नको मज काही एवढी भीक घालावी सर्वांनी व्यवहार लौकिक विषयाची आवड हेच परमार्थाला मुख्य येईल आड त्यांना सारावे बाजूस एक बजावे भगवंतास नाही सत्य मानू जगी काही रामाचा आसरा घ्यावा हृदय जोपर्यंत देहाचा संबंध तोपर्यंत लौकिकाची चाड देह जाईल उठाउठी लौकिक कोठे राहील पाठी त्याची धरून ये चाड नाही सोडू भगवंत जाणं प्रपंचाच्या थोड्या सुखासाठी नाही अंतर देऊ जगजेठी चार वेद सहा शस्त्रे सर्व केल्या स्मृतीपारायण पारायण तरी जव तरी पण जोवरी मन नाही झाले स्थिर तोवर तेथे कोठे समाधान सर्व शस्त्रांचे सार एक भजावा रघुवीर नामी ठेवावे लक्ष पूर्ण तेने होईल समाधान नामाची धरा विकास देहादिक प्रपंचात न व्हावे उदास हे सर्वसाधे राखता अनुसंधान आता करण्याचे उरले काही हे किंचितही न आणावे मनी मनाने व्हावे राम अर्पण सर्व सत्कर्म साधनांचा कळस जाण चित्त ठेवावे रामापाशी ध्यास असावा त्याच्या अहर्णीशी देहाने नाही करता आले मन रामापाई गुंतवले रामाने त्याचे कल्याण केले राम ठेवल त्यात समाधान हेच खरे भक्तीचे लक्षण जाण गुरुकडून घेतलेले नाम पावन करील जगास हाच ठेवावा विश्वास राम कृपा करील खास देहाची स्थिती कायम न राहाय निश्चित ते सांभाळणे आहे जरूर न विसरता रघुवीर रामा तुझ्या राहिलो हा भाव ठेवावा निश्चिती शक्यतो स्मरावा रघुपती आजचे बोधवचन रामचरणी लावले म्हण इतुके करावे तुम्ही थोडे थोडेफार नाही करू दुसरी यातायात जाण श्रीराम समर्थ श्रीराम जय राम जय जय राम, जै राम, जै जै राम।